नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे N for Nilesh. So मित्रांनो, तुम्हाला थंबनेलवरूनच समजलं असेल की आजचा विषय काय आहे. तर आपण इकडच्या तिकडच्या बाता न मारता थेट आपण जाऊ विषयाकडे आणि सुरुवात करूया आजच्या विषयाला. तर मित्रांनो, विषयाबद्दल बोलण्याच्या आधी आपला एक प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा मीच देणार आहे. तर खरंच यूट्यूबवरून पैसे मिळतात का? तर हो मित्रांनो, यूट्यूबवर काम केल्यानंतर पैसे मिळतात, पण ती खूप लांबची गोष्ट आहे. पण आपला आजचा टॉपिक आहे म्हणजेच यूट्यूबवर कोण कोण काम करू शकतो. तर मित्रांनो, यूट्यूबवर काम करण्यासाठी कसलीही अट नाही, तिथे शिक्षणाची अट नाही, इव्हन काय कुठलीच अट नाही. लहानापासून मोठ्यापर्यंत काम करू शकतो, अशिक्षित ते ग्रॅज्युएटपर्यंत सगळे काम करू शकतात. आणि ज्याला इव्हन बोलतासुद्धा येत नाही तो सुद्धा यूट्यूबवर काम करू शकतो. ज्याला इंग्रजी चांगला बोलता येतं, ज्याला कमी बोलता येतं तो सुद्धा यूट्यूबवर काम करू शकतो. तर मित्रांनो, हे जे टाईप सांगितले, हे जे प्रकार सांगितले, त्या प्रकारामध्ये नक्की तुम्ही मोडताय का? जर तुम्ही कोणत्या ना कोणत्या प्रकारात मोडत असाल तर तुम्ही सुद्धा यूट्यूबवर काम करू शकता. आणि खरंच मित्रांनो, आपण यूट्यूबवर काम करून आपण सोशल मीडियाच्या आधारे पैसे कमवू शकतो, पण पैसे कमवण्याआधी आपल्याला खूप मेहनत करावी लागेल. तर मित्रांनो, यूट्यूब चॅनल चालू करण्यासाठी आपल्याकडे एक साधारण अँड्रॉइड मोबाईल फोन हवा आहे, खूप गरजेचं आहे, कारण विदाऊट अँड्रॉइड फोन आपण यूट्यूब चॅनल चालू करू शकणार नाही. तर मित्रांनो, आजची छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, येणाऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कोणकोणत्या कंटेंटवर तुम्ही व्हिडिओ बनवू शकता, जेणेकरून आपला चॅनल लवकर ग्रो होईल. धन्यवाद.